आम्ही पुढच्या 1-2 दिवसामध्ये रेकॉर्डवरती घेतो. आता याच्यानंतर आपल्याला पुढचं जे प्लॅनिंग करते, आजही शक्यता नाकारता येत नाही. आज सुद्धा, कारण काल सुद्धा आता तुम्हाला सगळ्यांना माहीत झालं असेल आता ग्रीन अलर्ट काय असतो, पाऊस नसतो तेव्हा ऑरेंज अलर्ट काय असतो, येलो अलर्ट काय असतो, रेड अलर्ट काय होतो. काल पण आम्हाला अचानक माहिती मिळाली, सगळ्या ग्रुपवरती पण पाठवले असेल की साधारणपणे 2 नंतर पहाटे 5 पर्यंत रेड अलर्ट दाखवला होता आपल्या पूर्ण जिल्ह्यासाठी. आता हीच परिस्थिती बऱ्यापैकी आपल्या इतर तालुक्यांमध्ये पण झालेली आहे. तर याच्या बाबतीत आज आणि उद्या या दिवशी पण पर्जन्यमानाचा इशारा दिलेला आहे. परत एवढ्याच तीव्रतेने पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा ज्या तुमच्या तलाव आहे ते सगळे जलसंधारणच्या तलाव आहेत, त्याचे जे डेप्टी इंजिनियर जोंबाडे म्हणून प्रमोद, त्यांना पण बोलवलेलं आहे, त्यांची एजन्सी पण इथे येईल. पण आज मी तिला आपल्याला लगेच असं कुठली यंत्रणा उभी करता येत नाही की त्या सांडव्यातनं किंवा तलाव जो फोडला त्यातनं पाणी हे करून जातं. पहिलं काम की हे जर लवणात कुणाची घरं असतील इथं किंवा प्रवाहाच्या चिटकून घरं असतील तर त्यांनी शाळेत मंदिरात या, मी माझ्या तलाठी भाऊसाहेबांना पाठवतो, बाकी काय गावकऱ्यांनी मिळून त्यांना सहकार्य करू आपण आणि 2-3 दिवस पाऊस उघडेपर्यंत ते तिथं शिफ्ट होतील. दुसरी गोष्ट, कुठल्याही माणसाने प्रवाहात उतरायचं नाही. कितीही तुम्हाला काय वाटलं ते सगळं आता झालं, होणाऱ्या गोष्टी त्या होऊन गेल्यात सगळ्या, बरोबर का? त्यामुळे आपला पहिल्यात महत्वाचं म्हणजे मनुष्याचा जीव, नंतर प्राणाचा जीव, नंतर शेती आणि त्याच्या भोवती काय असेट प्रॉपर्टी त्याचा आपण टप्प्याटप्प्याने विचार करू. आणि हे सगळं नुकसान तुमचं 100% आपण दाखवू. आणि जी खरडून गेलेल्या जमिनीचा सुद्धा आपल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत द्यायची तरतूद आहे. फक्त यात कुणाच्या जीवाला काही धोका होऊ नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्या. आजही पाऊस येण्याची शक्यता आहे, उद्या पण पाऊस येण्याची शक्यता आहे. माझे तलाठी भाऊसाहेब सर्कल साहेब इथंच थांबतील, तुमच्या गावात मुक्काम करतील आज उद्या 2 दिवस. मंडळी यायला लागले, तलाठी पण आमची चिचखंडीत होते ते पण इथे येतील. आता याच्यात फक्त कुठल्याही प्रकारची माहिती तुम्हाला जर मिळाली, नजर चुकीने एखादा माणूस कुठेतरी प्रवाहात आला तर इमिजिएटली कळवा, कसंही आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही आमच्या परीने 100% प्रयत्न करून त्यांना वाचवायचा प्रयत्न करू. तीच आपल्या जनावरांच्या बाबतीत राहील. बऱ्याच लोकांची घरं गावात आहे ती आणि शेड शेतात आहे ती. उगाच रिस्क घेऊन गेलो तिथं काय आहे का नाही बघायला, असं अजिबात करू नका. अजूनही पावसाचा म्हणजे ओसर कमी झालेला नाही, आता सध्याही पाऊस चालू आहे आणि बऱ्यापैकी आता असं झालंय, मागच्या वेळेस पण रात्रीतच पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे ही विशेष काळजी घ्या. माझे भाऊसाहेब जर घरात कुणाचं पाणी गेलं असेल, जीवनमानाचं वस्तूचं नुकसान झालं असेल तर ते सुद्धा आपण रेकॉर्डवरती घेऊन त्यांना मदत करू. आता ह्या सगळ्या गोष्टीला आपण सगळ्यांनी एकत्र येऊन समर्थपणे तोंड देणं आवश्यक आहे. सगळ्यांनी एकोप्याने इथं थांबलेत, तसंच सहकार्य प्रशासनाला देखील करा. आता तुमच्या काही स्पेसिफिक अडचणी असतील, मला माहिती आहे. आता मी बघत बघत आलो तर म्हणजे काहीच राहिलं नाही तिथं, सगळं पाहिले आम्ही.
हा, सगळे अक्षरशः जमिनी 10-10 वर्षे ह्यांच्या नीट होणार
100% नीट होणार नाही त्या. तर त्याची पण तरतूद आहे जमीन खरडून गेल्यानंतरची, तर ती पण आपण तुम्हाला मदत 100% करू.
हा, व्हिडिओ आहे ना माझ्याकडे आता. मी आता व्हिडिओ दाखवा ना ते. वरून पाणी पडायला.
तुम्ही जाऊ ऐका, याच्यामध्ये मेन काळजी हीच घ्या, आपल्याला काही साईड बघायला जायचं नाही. आले भाऊसाहेब, भाऊसाहेब तुम्ही थांबा.